आपल्यामध्ये असलेल्या गुणांना प्रत्येकजणाला वाटतं की त्याचं प्रदर्शन करावं, आपला चांगुलपणा सांगत जावा, परंतु आपल्या मोठमोठ्या गोष्टी लोकांना कळाव्यात असं सगळ्याला वाटत असतं. पण एक गोष्ट मात्र आपण या सर्व गोष्टींमध्ये विसरतो आणि ती गोष्ट म्हणजे आपला कमीपणा किंवा आपल्या अंगी असलेले जे अवगुण आहेत ते आपण मात्र सांगायला किंवा दाखवायला घाबरत असतो. हे अवगुण जर आपल्या अंगातले निघून गेले तर आपलं आयुष्य छान आणि सुंदर होऊन जाईल. कारण अवगुण देखील स्वीकारण्यासाठी एक खूप मोठं मन लागतं आणि असलेले अवगुण दूर करण्यासाठी एक इच्छाशक्ती लागते, एक ती गोष्ट कमी करण्यासाठी किंवा बंद करण्यासाठी एक मनाची तयारी लागत असते. कारण अवगुण हे प्रत्येकामध्येच असू शकतात. असं नाही की एखादा व्यक्ती पूर्णपणे गुणांचाच भरलेला आहे आणि अवगुण त्याच्यामध्ये नाही, असं नाही. अवगुण काही कमी जास्त प्रमाणामध्ये, थोड्या जास्त प्रमाणामध्ये असू शकतात, परंतु त्या अवगुणांना बाजूला सारून आपल्या गुणांना वाव देणं आणि त्या अवगुणांना नष्ट करून टाकणं हे मात्र आपल्या हाती आहे. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून याच अवगुणांविषयी बोलतात. ते म्हणतात की अवघ्या पापे घडला एक उपासक शक्तीचा, त्याचा विटाळ नको अंगा पांडुरंगा माझिया. कामक्रोध मद्य अंगी रंगीला रंगी अवगुण, करिता पाप न धरी शंका म्हणे तुका कोणीही. एवढ्या सुंदर शब्दांमध्ये त्यांनी अवगुण आपल्या अंगामध्ये असताना आपण कसं वागतो याबद्दल त्यांनी सांगितलं. ते म्हणतात की अवघ्या पापे अवघ्या पापे घडला एक उपासक शक्तीचा. ते म्हणतात की देवा, मी तुझा उपासक आहे, मी तुझी भक्ती करतो, तुझ्यासाठी मी हा उपासक आहे, तुझी प्रार्थना करतो, परंतु मी मात्र पूर्णपणे पापानं भरलेला आहे. माझ्यामध्ये सर्वत्र पापानं व्यापलेला आहे. आपल्या देखील बऱ्याच जणांची अशीच अवस्था असते, आपल्यापैकी खूप लोकांची, की खूप पाप असतात परंतु आपण देवाला म्हणतो की मी तुझा भक्त आहे, मी तुझा उपासक आहे. अशा उपासकांचा आणि अशा भक्तीचा खरंच काही उपयोग होतो का? त्याचा विटाळ नको अंगा पांडुरंगा माझिया. संत तुकाराम महाराज म्हणतात की त्यामुळे देवा तुझा विटाळ मला नको. म्हणजे आपण एखाद्या वाईट गोष्टीचा विटाळ असते असं म्हणतो चांगल्या गोष्टीला, म्हणून ते म्हणतात की तुझ्याकडच्या चांगल्या गोष्टी आहेत त्याला विटाळ नको, हा माझ्या वाईट गोष्टीला. म्हणजे काय, तर आम्ही एवढे वाईट आहोत की नको तू सुद्धा येऊ आमच्याकडं, म्हणजे तुझा विटाळ आम्हाला होईल अशा प्रकारचे आमचं वागणं आहे. या यावेळेस तुकाराम महाराजांनी विरोधाभासायुक्त बोललेलं आहे, असं त्यांनी दाखवून दिलेलं आहे की आम्ही वाईट आहेत आणि तू चांगला आहेस, त्याच्यामुळे नको तुझा आम्हाला स्पर्श. कामक्रोध मद्य अंगी रंगीला रंगी अवगुण. आमच्या अंगामध्ये काम, क्रोध, मोह, माया, मत्सर एवढा भरलेला आहे की याच गुणांमध्ये आम्ही स्वतःला वाहून घेतो, याच गोष्टीमध्ये आम्ही सारखं जीवन जगत असतो. आम्हाला याच्याशिवाय दुसरं काहीच चांगलं वाटत नाही, कारण ह्या सर्व वाईट गोष्टी आमच्या अंगात ठासून भरलेल्या आहेत.
आणि याच रंगामध्ये आमचे हे अवगुण रंगलेले आहेत. एकही आमच्यामधला गुण चांगला नाही जे की आम्ही खरंच तुझी भक्ती करू शकतो किंवा करावी, पण तरी देखील आम्ही स्वतःला तुझे उपासक म्हणतो, म्हणजे आम्ही किती निर्लज्ज आणि नालायक आहोत. अशा प्रकारे संत तुकाराम महाराजांना कदाचित या अभंगातून सांगून द्यायचं असेल. जी ही परिस्थिती त्यांनी अभंगातून मांडली आहे, जी व्यथा त्यांनी अभंगातून मांडली आहे, ती परिस्थिती आजच्या काळात मात्र तंतोतंत लागू होते. करिता पाप न धरी शंका म्हणे तुका कोणीही. मी पाप करताना किंवा आम्ही पाप करताना कोणतीच मनामध्ये शंका धरत नाहीत, बिनधास्तपणे आम्ही पाप करत राहतो, कारण आम्हाला पाप करताना तुझा देखील विसर पडतो आणि ह्या कोणत्याच गोष्टीचा आमच्या डोक्यामध्ये लवलेश देखील राहत नाही. आम्हाला कोणता चांगला विचार देखील येत नाही पाप करताना. आम्हाला असं वाटत नाही की आम्ही खरेच तुझे भक्त आहोत, तुझे उपासक आहोत, मग आम्ही ह्या गोष्टी का कराव्यात? ज्या गोष्टीसाठी तू वाईट म्हणतोस किंवा ज्या गोष्टीबद्दल तू आम्हाला शिक्षा देशील किंवा ज्या गोष्टी खरंच आमच्या स्वतःसाठी देखील चांगल्या नाही आहेत आणि या गोष्टीमुळे केवळ पापच वाढणार आहे, ह्या जर गोष्टी असत्याल तर मग तरी देखील आम्ही कोणताही मागचा पुढचा विचार न करता, कसलाही संकोच न बाळगता आम्ही ह्या सर्व गोष्टी बिनधास्तपणे करत असतो, मग आम्ही एवढे वाईट आहेत असं तुकाराम महाराज शेवटी म्हणतात. अशा प्रकारे तुकाराम महाराजांनी या अभंगामधून स्वतःतील अवगुण किंवा आपल्या मानवांमधले अवगुण दाखवून दिलेले आहेत. आणि हे अवगुण कबूल करण्यासाठी सुद्धा एक मोठं मन लागतं, पण नुसतं कबूल करून नाही तर हे अवगुण दूर सुद्धा आपण केले पाहिजेत. त्यासाठी परिश्रम, मेहनत घेतली पाहिजे. इतरांची, आपल्या घरच्यांची, मित्रपरिवारांची, आप्तेष्टांची यात आपण साथ घेतली पाहिजे आणि त्यांनी यात साथ दिली पाहिजे, तरच आपलं आयुष्य हे चांगलं आणि आनंदीमय बनतं. आणि आपल्यावर अवलंबून असणारे किंवा आपल्यासोबत असणाऱ्यांचे देखील आयुष्य याच मार्गातून आनंदाने बनू शकेल. आपल्यामधील असलेले वाईट गोष्टी किंवा वाईट गुण आपण नक्कीच स्वीकारावेत आणि त्याप्रमाणे चांगल्या रीतीने वागण्याचा आपण प्रयत्न करावा. जय जय रामकृष्ण हरी.